उपवासाचे साबुदाणा वडे कसे बनवायचे ते आपण बघूया. इथे मी एक वाटी साबुदाणा भिजवून ठेवला होता रात्री, तो आता घेतला आहे. सगळ्यात आधी आपण त्याला कुस्करून घेऊया, म्हणजे जेव्हा आपण त्याला तळू त्यावेळेस आपले वडे फुटणार नाही. एखादा जर साबुदाणाचा कण फुटला तर मग तो आपल्या अंगावर येऊ शकतो. आता यात आपण साहित्य घालूया. एक चमचा हिरवी मिरचीची पेस्ट, हिरव्या मिरच्यांना मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले, ते यात टाकलं आहे. त्यानंतर आपण अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर एक चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालूया. माझ्या हाताला सगळं तिखट लागलेलं होतं मिरचीचं, म्हणून मग मी ते हातावर घेऊनच शेंगदाण्याचा कूट टाकला आहे, जेणेकरून माझ्या हाताला लागलेली मिरची त्यात जाईल. चवीनुसार मीठ घेऊया. आता हे सगळं मिश्रण आपण एकत्र करूया. एक दोन मिनटं याला चांगलं एकत्र करूया. याचा एक डो बनवून घेऊया. डो बनल्यानंतर तुम्हाला हवा तेवढा आकाराचा वडा तुम्ही बनवा. यात मी थोडीशी साबुदाण्याची खिचडीसुद्धा टाकली आहे, कारण मला हा डो जरा कमी वाटत होता म्हणून. एक चमचा साबुदाण्याची खिचडी यात टाकली आहे.
त्यानंतर मी अशा पद्धतीने वडे थापून घेतले आहेत. गरम तुपामध्ये आता आपण हे वडे सोडूयात. मी इथे तूप जरा कमीच घेतलं आहे म्हणून मी एक वडाच टाकून बघतीये. आपण जे आधी साबुदाण्याला कुस्करून घेतलं त्यामुळे आपला साबुदाणा अजिबात वेगवेगळा होत नाहीये किंवा तुपामध्ये तरंगत नाहीये. त्याला परफेक्ट बाइंडिंग आला आहे. आधी आपण एक बाजू पूर्ण होऊ देऊ, त्यानंतर आता याला पलटून घेऊया दुसऱ्या बाजूने.
प्रत्येक वडा आधी एका बाजूने होऊ द्यायचा, त्यानंतरच दुसऱ्या बाजूने त्याला तळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता एक एक साबुदाण्याचा दाणा फुगलेला दिसतोय आणि आपला साबुदाणा वडा अजिबात फुटलेला नाही. मी अशाच पद्धतीने आता बाकीचे उरलेले वडे तळून घेत आहे. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
आता मी सगळे वडे तळून घेतलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपले वडे तळले गेलेले आहेत. हे बघा, आपला एक एक साबुदाणा वड्याचा दाणा कसा टम्म फुगलेला दिसतोय. आता मी तुम्हाला एक वडा तोडून दाखवते. बघा किती छान टम्म फुगला आहे आपला साबुदाणा वडा.
आतून देखील त्याला परफेक्ट बाइंडिंग आलं आहे. Thanks for watching.